नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या All About EDUCATION या चॅनेलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर तुमच्यासाठी म्हणजेच E P F O सदस्यांसाठी पुन्हा एकदा नवीन खास अपडेट घेऊन आलो आहोत. तर ही माहिती पेन्शनरसाठी आहे. तर ही माहिती सविस्तरपणे आपण इथे बघण्याआधी जे कोणी आमच्या चॅनेलवरती नवीन असाल त्यांनी आमच्या चॅनेलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता पेन्शनरबाबत आजची महत्त्वाची अपडेट आपण इथे सविस्तरपणे बघूयात. इथे बघा, पेन्शन न्यूज. लवकरच नवीन पेन्शन प्रणाली अंतर्गत नवीन फंडात गुंतवणूक करण्याचा पर्याय उपलब्ध होणार आहे. Pension Fund Regulatory and Development Authority म्हणजे पी एफ आर डी एने तरुणांसाठी नवीन पेन्शन प्रणाली एन पी एस आकर्षक बनवण्यासाठी तयारी सुरू केली आहे. यासाठी प्राधिकरण न्यू बॅलन्स्ड लाईफ सायकल नावाचा फंड आणणार आहे. यामुळे व्यक्तीला निवृत्तीपर्यंत भरीव निधी निर्माण करण्यास मदत होईल. तर पुढे बघा, पी एफ आर डी एच्या या प्रस्तावित योजनेअंतर्गत दीर्घ कालावधीसाठी इक्विटी फंडामध्ये अधिक गुंतवणुकीची रक्कम वाटप केली जाऊ शकते. या योजनेअंतर्गत भागधारक पंचेचाळीस वर्षाचा झाल्यावर इक्विटी गुंतवणुकीत हळूहळू घट होईल. तर सध्या ही कपात पस्तीस वर्षापासून सुरू होते. तर new balanced life cycle fund आणण्याची योजना बघा इथे. अशा प्रकारे एन पी एसमध्ये सामील होणाऱ्या पेन्शनधारकाला वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत इक्विटी फंडामध्ये अधिक गुंतवणूक रक्कम वाटप करण्याची सुविधा मिळते. यामुळे त्यांना सेवानिवृत्तीपर्यंत चांगला निधी निर्माण होण्यास मदत होईल. पी एफ आर डी एचे अध्यक्ष दीपक मोहंती यांनी शुक्रवारी सांगितले की, आम्ही दुसऱ्या तिमाहीत म्हणजेच जुलै सप्टेंबर दीर्घ कालावधीसाठी इक्विटी शेअर फंडांमध्ये गुंतवणूक करण्यासाठी new balanced life cycle fund आणू. हे दीर्घ कालावधीसाठी इक्विटी फंडामध्ये अधिक वाटप करण्यास अनुमती देईल. तर याचा फायदा काय होईल? अटल पेन्शन योजनेशी संबंधित एका कार्यक्रमात त्यांनी सांगितले की, एन पी एसच्या या नवीन योजनेअंतर्गत वयाच्या पंचेचाळीसाव्या वर्षापासून इक्विटी गुंतवणुकीत हळूहळू कपात केली जाईल. तर सध्या ही कपात वयाच्या पस्तीसाव्या वर्षापासून सुरू होते. असे झाल्यास एन पी एसची निवड करणारे लोक दीर्घकाळासाठी इक्विटी फंडामध्ये अधिक रक्कम गुंतवू शकतील. यामुळे दीर्घकाळात पेन्शन फंडात वाढ होईल आणि जोखीम परतावा यांच्यातील समतोल देखील निर्माण होईल. तर अटल पेन्शन योजनेचा म्हणजेच ए पी वाय संदर्भ देत मोहंती म्हणाले की, गेल्या आर्थिक वर्ष म्हणजेच दोन हजार तेवीस चोवीसमध्ये एक पॉईंट बावीस लाख नवीन भागधारक ए पी वायमध्ये सामील झाले.
ही योजना सुरू झाल्यापासून एका आर्थिक वर्षातील आत्तापर्यंतची ही सर्वाधिक संख्या आहे. ते म्हणाले की चालू आर्थिक वर्षात एक पॉईंट तीन कोटी भागधारकांना या योजनेत सामील होण्याची अपेक्षा आहे. तर P F R D एनुसार A P वायमधील सामील होणाऱ्या एकूण भागधारकांची संख्या जून दोन हजार चोवीसपर्यंत सहा पॉईंट बासष्ट कोटी पार करणे अपेक्षित आहे. तर हा झाला पेन्शनर्सबाबत आजची सर्वात महत्त्वाची बातमी. तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचा व्हिडिओ आवडला असेल व अशाच प्रकारचे जर नवनवीन अपडेट तुम्हाला दररोज बघायचे असतील तर आमच्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.